धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून पिंपळनेर येथील समाज विकास व शैक्षणिक संस्था धुळे खादी ग्राम उद्योग आयोग साईबाबा ग्रामीण स्वयंसेवी विकास संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने धुळे जिल्ह्यात ऐंशी विद्युत चाकी मंजूर झालेली आहेत पिंपळनेर येथे चोवीस लाभार्थ्यांना आधुनिक विद्युत चाकी मंजूर झालेली होती या चाकांचे प्रशिक्षण करिता दिनांक बारा डिसेंबर रोजी उद्घाटन करण्यात आले होते साईबाबा ग्रामीण स्वयंसेवी बहुउद्देशीय विकास संस्थेचे प्रोफेशनल ट्रेनिंग असोसिएट राजेंद्र आसे खानदेश कुंभार समाज विकास व शैक्षणिक संस्थेचे जिल्हाध्यक्ष सुरेश बाहळकर यांच्या हस्ते उद्घाटन झाले दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रशिक्षणाचा समारोप कार्यक्रम अध्यक्षस्थानी सुरेश बाहकर हे होते प्रमुख अतिथी म्हणून मिलेंद कुंभार संजय बोरसे महेंद्र जगदाळे लक्ष्मण कुमार एस डी पाटील सुभाष जगताप अनिल बोराडे रफिक शेख बीजी सोनवणे दिलीप खैरनार हे उपस्थित होते संत शिरोमणी गोरवा काकांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमात सुरुवात करण्यात आली या एस डी पाटील व प्रशिक्षणार्थी मीना बोरसे प्रकाश बागुल तसेच खादी ग्रामोद्योग आयोगाचे अधिकृत प्रशिक्षक चंद्रपूर येथील मास्टर ट्रेनर लक्ष्मण कुमार यांनी मनोगत व्यक्त केले अध्यक्षीय भाषणातून सुरेश बाळकर यांनी विद्युत चाकणविषयीची माहिती दिली तसेच कुंभार समाजाविषयी भविष्यातील आव्हाने याविषयी चिंतन केले तसेच समाजातील विविध अडचणी समजून घेतल्या खादी ग्राम उद्योग आयोगाच्या विविध योजनांविषयी माहिती दिली सुरेश जगदाळे बीजी सोनवणे उमेश खैरनार यशवंत जगदाळे संदीप जगदाळे उपस्थित होते सूत्रसंचालन शेखर बागुल यांनी केले कार्यक्रम यशस्वीतेकरिता सर्व समाज बांधवांनी मोठे परिश्रम घेतले

मग आम्हाला खूप आनंद झाला मासरांनी आम्हाला शिकवलं सगळ्या महिलांना आनंद झाला या गोष्टींचा नवीन नवीन वस्तू तयार करायला शिकवलं माती कशी तयार करायची हे शिकवलं आम्हाला मध्ये अनुभव नव्हते आम्ही फक्त मक्कची मातीने बनवत होतो पण याच्याने आम्हाला खूप चांगलं वाटलं गुवा आणि मध्ये ही सुविधा आली चाकांची पण आली बुवा चाक नव्हते आमच्याकडे आम्ही ते लाभ घेतलेला आहे सगळ्या चाकांचा साहेबांनी आम्हाला ते दिलं खूप अभिन आला दिल्याबद्दल मी ना ज्ञानेश्वर मी धुळे जिल्हा खानदेश कुमार समाज श्री सुरेश बाळकर आज या ठिकाणी धुळे जिल्हा खानदेश कुमार समाज विकास व शैक्षणिक संस्थेच्या संकल्पनेतून आणि भारत सरकार आणि महाराष्ट्र शासन यांच्या साहित्य विद्यमानातून खादी ग्राम उद्योग मार्फत महिला कुंभार समाज सशक्तीकरण या योजनेअंतर्गत आमच्या धुळे जिल्ह्यासाठी एकूण ऐंशी विद्युत आधुनिक चाकांचा प्रस्ताव आम्ही सादर केला होता आणि तो मंजूर झाला आहे आणि त्याचं प्रशिक्षण दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस पासून धुळे येथून सुरुवात केले दुसरा टप्पा हा पिंपळ येथील कुंभार समाजाच्या सगळ्या माता भगिनी आणि आमचे जे लाभार्थी आहेत तेवीस त्यांचं प्रशिक्षण या ठिकाणी आज संपलेलं आहे मूळ संकल्पना अशी होती की आमच्या कुंभार समाजाची जी कला आहे ती अत्युदृष्ट पद्धतीने कशी मांडता येईल आणि त्यासाठी सक्षम कसं करता येईल अतिदृष्ट्या त्यांना कसं याच्यातून वाव देता येईल यासाठी हे विद्युत चाकांचा प्रस्ताव आम्ही शासनाला केला होता पाठपुरावा करून ते मिळाले या विद्युत चाकामुळे चा हो आज ज्या महिला चार चार पाच पाच तास काम करत होत्या त्या महिला एका तासामध्ये आपलं काम उरकून इतर कामामध्ये देखील इतरांना मदत करू शकतात ही संकल्पना असल्यामुळे ही संकल्पना आज परिपूर्ती झालेली आहे आणि याचं चा या चाकांचं चा, या प्रशिक्षण जे चंद्रकडून खास आलेले आपले कुंभार समाजाचे लक्ष्मण कुंभार त्यांनी या ठिकाणी दिले ते एक महिन्यापासून आमच्या या प्रशिक्षणासाठी आलेले आहेत आणि त्यानंतर तिसरा टप्पा आमचा निजामपूरला आहे ते सुद्धा जाणार आहेत आणि ह्या सगळ्या कामासाठी मी आदरणीय बागुल सर सुरेशजी जद्दाळे उमेशजी आमचे खैरनार या सगळ्यांनी अतिशय पाठपुरावा करून यासाठी आम्हाला भाग पाडला की साहेब आमच्या महिलांना जास्तीत जास्त या भागामध्ये साख द्या आमच्या महिला खूप आतुतेने वाट पाहत होतात आणि त्यांचं खरोखर मला कौतुक करावं वाटतं या सगळ्या महिलांनी अतिशय दहा दिवसाचं उत्तम प्रकारे प्रशिक्षण केलं आणि त्यांच्या आदर्श इतर आमच्या जिल्ह्यातील महिलांनी देखील घ्यावा जरी त्या शिक्षणाने कमी असतील परंतु कलेने फार उत्तम आहेत हे उदाहरण आज पिंपळने या गावातून दाखवून दिलेलं आहे आणि म्हणून मी सगळ्या आमच्या कुंभार समाजाच्या ज्या महिला कलाकार असतील त्यांचं त्यांनी यांचा बोध घ्यावा की आपण देखील महिला कुठेही नाहीत आमच्या महिला आता सक्षम झाल्या आहेत आणि शासनाचं देखील धोरण आहेत की महिला सशक्तीकरण याचा उद्दिष्ट आम्ही याच ठिकाणी धुळे जिल्हा खानदेश कुमार समाजाने करून दाखवला म्हणून मला खूप आनंद होतो आणि म्हणून मी सगळ्यांचा या ठिकाणी पुन्हा एकदा मानतो आपले पत्रकार बंधू असतील आमचे जे सह सहकार्य असतील आमचे राहुल भाऊ असतील बागूर सर असतील मिल भाऊ असतील या सगळ्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून आज संकल्पनाची पूर्वपरता या ठिकाणी होते म्हणून मला खूप आनंद होतो धन्यवाद जय गोरोबा जय महाराष्ट्र मी चंद्रपूरहून आलेलो आहोत खाली ग्रामोद्योग आयोग मंडळ आयोगातर्फे मी स्किल अँड डेव्हलपमेंटचं ट्रेनिंग देण्याचे काम माझ्याकडे सोपवलेले आहे आणि इथे पिंपळनेर या गावामध्ये तेवीस महिलांना मी ट्रेनिंग दिलं ते सुरुवातीला ते गाडगे मडके वगैरे बनवत होतं तर त्यांना या स्किल अँड डेव्हलपमेंट म्हणून फ्लावर पार्ट सुरय सुरय छोशा वस्तू आणि त्यांना पण असं माहीत नव्हतं का या मातीमध्ये बा आपण एवढे चांगल्या वस्तू तयार करू शकतो बा म्हणून वाटलं नव्हतं पण या दहा दिवसामध्ये त्यांनी चांगल्या खूप चांगल्या अशा वस्तू तयार केलेल्या आहे आणि त्यांना मातीची पण जाणकारी नव्हती पण या खादी ग्रामोद्योग मार्फत मातीची माहिती वगैरे आम्ही स्वतः दिलेली आहे इथे माती कशी कशी मिळवल्या जाते मातीला काय कोणती कोणती माती मिक्स केली जाते तर याला म्हणतात काय तेराकुटा हे दहा दिवसामध्ये सर्व इथं प्रशिक्षण सर्व बायाने घेतलेलं आहे त्यांनी खूप सुंदर सुंदर वस्तू तयार केलेल्या आहेत नंतर महिलांना यांना आमच्या खादी ग्रहामोद्याकडून तीन लाखाचं कर्ज भेटणार त्याच्यात आमचं खादी ग्रहामध्ये पस्तीस पस्तीस पर्सेंट सबसिडी पस्ति देतो आणि पाच वर्षाचा परत फेड असते पस्तीस पर्सेंट सबसिडी आपली बातमी आपल्या हातात चॅनल शेअर करा लाईक करा शब्दगंगा न्यूज पॉईंट चॅनल सबस्क्राईब करा आपली बातमी आपल्या